Amol Kolhe यांनी औरंग्याच्या कडून झालेल्या छळाची कहाणी दडवली हा आरोप झटकण्यासाठी जो काही बचाव उभा केलेला आहे तो तार्किक प्रतिवादाच्या आधारे गळून पडतोय. कसा ते पहा. अमोल कोल्हे असं म्हणतात की दूरचित्रवाणी मालिकेमध्ये हिंसाचार दाखवण्यावर निर्बंध आहेत. आता कोल्हेंना हे कोणी सांगायला हवं की ऐतिहासिक कालखंडातल्या आणि ठरवून केलेल्या धार्मिक अत्याचाराची तुलना ही सार्वकालिक हिंसाचाराशी होऊ शकत नाही. कोल्हे असं म्हणतात की शंभूराजांचं बलिदान न दाखवणं हे त्यांच्या लेखी नैतिक काम आहे. आता कोल्हेंना हे कोणीतरी सांगायला हवं की शंभूराजांचं बलिदान हे शौर्याचं प्रतीक आहे, कारण शंभूराजांनी संपूर्णपणे बलिदान एका निश्चित ध्येयासाठी घेतलं. हे बलिदान देण्यामागे शंभूराजांची विशिष्ट भूमिका होती, ती धर्मरक्षणाची, स्वराज्य स्थापनेची, गुलामगिरी नाकारण्याची. आता या सगळ्या गोष्टी बलिदान दाखवल्यानं पुढच्या पिढीमध्ये आपोआप येतील. कोल्हेंना कदाचित धर्मरक्षण नको असेल, स्वराज्य स्थापनेची धडपड दाखवायची नसेल आणि औरंग्या किती क्रूर कर्म्या होता याची चर्चा करायची नसेल, आणि म्हणूनच शंभूराजांचं बलिदान न दाखवणं हे नैतिक आहे असा विचार ते मांडू पाहतायत. पुढे जाऊन अमोल कोल्हे असं म्हणतात की संभाजी महाराजांचं बलिदान पाहू इच्छिणारे विकृत आहेत. आता यावर काय बोलावं, पण प्रतिवाद असं म्हणतो की पूर्वजांचं बलिदान हे लाजीरवाणं असत नाही, ते नेहमी प्रेरणादायी असतं, कारण बलिदान हा शब्दच हेतूसाठी दिलेला आहे. ज्या वेळेला आपले पूर्वज एका हेतूसाठी बलिदान देत असतात तेव्हा पुढच्या अनंत पिढ्या त्या बलिदानाच्या कडून प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा त्याच हेतूची सिद्धता करण्यासाठी उभ्या राहतात. हे कोल्हेंना कुणीतरी सांगायला हवं. पण कदाचित आता ज्या स्थितीत कोल्हे आहेत आणि ज्या स्थितीत कोल्हे राजकारण करतायत तिथे त्यांना पूर्वजांच्या बलिदानाचं स्मरण करावं असं वाटत नसेल. कोल्हे असंही म्हणतात की औरंग्याकडून शंभूराजांचा छळ दाखवण्यास पवारांनी त्यांना रोखलं नाही. असूही शकतं. शरद पवारांना कदाचित कोल्हेंच्या मालिका बघत बसण्यापेक्षा भरपूर कामं असतील.
पण मग कोल्हेंनी ज्या काळामध्ये मालिका बघितली गेली त्याचा संदर्भ देत एका प्रश्नाचं उत्तर द्यायला हवं. तो प्रश्न असा आहे की अनाजी पंतावर म्हणजे एका अत्यंत छोट्या पात्रावर, जे छत्रपतींच्या कार्यकाळातलं अत्यंत छोटं पात्र आहे, त्या अनाजी पंतावर मालिकेचे वीस एक भाग खर्च करण्यास पवारांनी सांगितलं होतं का?
एका जातीला म्हणजे ब्राह्मण जातीला खलनायक करायचं आणि औरंगजेबाला क्लीन चिट द्यायची, अशा प्रकारचं षडयंत्र या ब्रिगेडी मंडळीने आणि या Sharad Pawar पर्यंत राष्ट्रवादीने आखलेलं आहे. गेले कित्येक वर्ष ते तो उद्योग करत आहेत. तर यांना बहुतेक ब्राह्मणांचं जेनोसाईड करण्याच्या दिशेनेच हा सगळा प्रयत्न मला दिसतोय. परंतु जे स्वतःला हिंदू मानतात ती प्रत्येक व्यक्ती अशा हिंदू धर्माच्या अंतर्गत असलेल्या कुठल्याही जातीयतेला पाठबळ देत नाही.
छावा चित्रपटामुळे विकी कौशल चर्चेत आहे आणि त्यातही पलीकडे जाऊन देशभरात नाही तर जगभरामध्ये संभी संभाजीराजांचं बलिदान आणि त्यांचं शौर्य अधोरेखित झालंय. आता या सगळ्या स्पर्धेत कोल्हे मागे पडले आहेत, त्यांना आपला बचाव करावासा वाटत असेल, त्यांच्या या प्रयत्नांनाही तोकडच म्हणावं लागेल. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.